जंगलामध्ये हिवाळा ऋतू आला होता आणि एके दिवशी अचानक एक वादळ आले. सर्व पक्षी आपापल्या घरट्यामध्ये परतू लागले. मोनू देखील जलद गतीने आपल्या घरट्यात परतला. पण हे काय, त्याचं घरटच गायब होतं. अरे बापरे, आता काय होईल? तो एका झाडाच्या फांदीवर जाऊन बसला. थंडीही खूप लागत होती आणि ती थंड हवा त्याला खूपच त्रास देत होती.
अरे देवा, हे काय झालं? मी बेघर झालो. तुम्हाला माझं घर घेऊन काय मिळालं? ही थंडी पण खूप त्रास देत आहे, हे तुफान पण खूपच त्रासदायक आहे, त्रास देत आहे. काय करू मी आता? हे देवा.
देवबाप्पाला ब्लेम नको करूस, ते तर आपली किती मदत करत असतात.
कोण बोललं? कोण आहे इकडे?
मोनूने आजूबाजूला पाहिले तर लाडो चिऊताई तिच्या घरट्यातून त्याच्याशी बोलत होती. तेवढ्यात ते वादळ देखील थांबले.
अच्छा, तू आहेस तर चिऊताई. अगं, मला खूपच त्रास होत होता ना, म्हणून मी असं बोलली देवबाप्पांबद्दल. I am sorry हा. मी मोनू आहे ग. ह्या वादळामुळे माझं घरटच पडून गेलं बघ. आता मी काय करू? अशा थंडीमध्ये विना घराचं मी कसं काय राहू बरं?
काही हरकत नाही रे, तू आधी इकडे ये, माझ्या घरट्यामध्ये ये, स्वतःला थंडीपासून वाचव आणि काही फळं आहेत ती खाऊन घे. मग तुझं सांग, काही माझंही ऐक.
मोनूला शरण मिळाली आणि फल पण खायला मिळाले, त्याच्यामुळे त्याला खूप बरं वाटले.
Thank you लाडूताई. तू माझ्याशी मैत्री करशील का ग?
हो, का नाही करणार? अच्छा मोनू, मला सांग, तुला नाचता येते का रे आणि गाता येते का?
हो हो, येते ना. पण तू हे का विचारत आहेस?
अरे असंच, मला ना नाचायला आणि गायला आवडते ना, म्हणून मी तुला विचारलं.
अच्छा अच्छा, हे कोण?
असं बोलून मोनू नाचायला सुरुवात करतो. तो जसा नाचायला सुरुवात करतो तसा लडखडून खाली जाऊन पडतो, कारण त्या वादळामध्ये त्याच्या पायाला जखम झालेली असते.
जवळच्याच एका झाडावर बसलेला काळू कावळा तेथे येतो आणि लाडोला ऐकवून तो मोनूचा मजाक उडवतो.
वा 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 वा, या लाडोने पण कसला मित्र बनवला आहे जो नाचता नाचताच पळून जातो. ह्याच्यापेक्षा तर मी बरा आहे. मी पण काही कोणापेक्षा कमी आहे का? मला ठुमका पण लावता येतो आणि मधुर गाणे देखील गाता येते.
हे बघ काळू दादा, जेव्हा कोणी त्रासात असेल ना तर त्याचा असा मजाक नाही उडवायचा असतो रे. आणि माझा मित्र सध्या जखमी आहे तर काय झालं, तो बरा झाल्यानंतर छान नाचूनही दाखवेल आणि सुंदर अशी रागिणीही गाऊन दाखवेल. तेव्हा तू ऐक बरे आणि त्याच्याशी प्रतियोगिताही करून बघ. पण काऊ दादा, अशी ईर्ष्या किंवा जळण कोणासोबत करू नये रे.
मी तर प्रतियोगितेसाठी आत्ताच तयार आहे. चल तूच सांग, तुझा हा मित्र कधी चालू शकेल ते.
धीर धर जरा, तो दिवस पण नक्की येईल.
असं बोलून सर्व आपापल्या कामाला निघून जातात. काही दिवस असेच निघून जातात. एके दिवशी लाडो आणि मोनूच्या झाडावरती काऊ दादा येतो आणि मोनूला आवाज देऊ लागतो.
ए मोनू, बाहेर ये बाहेर, माझ्याशी प्रतियोगिता कर चल. आज तर मी तुला नृत्य आणि गायन दोघांमध्ये हरवूनच दम घेईल बघ.
लाडोला माहित होते की मोनूचा पाय अजून बरा झालेला नाही, म्हणून ती कावळ्याला समजावते.
मोनूची जखम अजून भरली नाही आहे रे, तू काही दिवस थांब ना.
ए हे बोल ना, तो मोनू माझ्यापासून हरेल या भीतीने लपून बसला आहे म्हणून बाहेर येत नाही आहे. हे असले बहाणे नको देत बसूस.
तो हे सर्व बोलत असतानाच तेथे मीनू बंदर येतो आणि तो कावळ्याला समजावतो.
अरे काळू दादा, तू मोनूशी प्रतियोगिता कशाला करायचा विचार करतो? सोडून देतो विचार, हरशील रे बाबा.
पहिला त्याला समोर तो घेऊन ये, मग आपण हार जीतचा निर्णय घेऊयात.
सर्व पक्षी तेथे एकत्र जमा होतात आणि मोनूला बाहेर बोलवतात. सुरुवातीला नाचण्याची प्रतियोगिता होते. काऊ छानपैकी नाचतो. त्याच्यानंतर मोनू नाचायला लागतो, पण तो लडखडत असतो. असं वाटत असते की तो हरूनच जाईल. मग लाडो आणि माकड त्याची हिंमत वाढवतात. मोनू
नाच नाच, आज तुला आपली इज्जत राखायची आहे. तू प्रयत्न कर, तू नक्की यशस्वी होशील. नाचत राहा, प्रयत्नार्थी परमेश्वर असतो रे.
हे सगळं ऐकून मोनू छानपैकी नाचू लागतो आणि तो गाऊही लागतो. तो इतका सुंदर डान्स करतो आणि गाणेही म्हणतो की सगळे पक्षी आनंदाने नाचू लागतात. सर्वकडे त्याची तारीफ केली जाऊ लागते आणि हे सर्व पाहून काऊ दादा शर्मेने आपली मान खाली घालतो. घमंड केल्याने त्याला अपमानाला सामोरे जावे लागते. तर मित्रांनो, असं सांगितलं जाते की कधी कोणाची ईर्ष्या करू नये आणि गर्वाला तर आपल्यापासून दहा हात लांबच ठेवावे. जंगलामध्ये सर्वत्र हाहाकार माजला होता. अचानक सुरू झालेला पाऊस थांबण्याचे नावच घेईना. जंगलातील प्राणी असो वा पशु, सर्वजण दोन दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे त्रासून गेले होते. सर्व पशुपक्षी अन्न न मिळाल्याने भुकेने व्याकुळ होऊन गेले होते. तेवढ्यात एक चिमणी आपल्या घरातून बाहेर येऊन पोपटास आवाज देते.
अरे पोपट दादा, या पावसाळ्यात झालं तरी काय बघा ना, किती पडतोय. त्याला बहुतेक गैरसमज झाला असेल की अधिक मास चालू आहे तर आपण पण अधिकच पडलो पाहिजे. दोन दिवसापासून मी उपाशीच आहे बघ. आता तर भुकेने जीव जाईल का काय असेच वाटत आहे.
हो ना, आता कोणाला माहित होते असे वातावरण बिघडून जाईल. तयारी तर कोणीच नव्हती केली. आता हा पाऊस लवकरात लवकर थांबावा हीच प्रार्थना आहे.
चिमणी आणि पोपटाप्रमाणे इतर सर्व पशुपक्षी पाऊस थांबण्याची वाट बघत होते.
परंतु त्या रात्री भरपूर पाऊस पडला. ढगफुटीच झाली. जेथे पाहावे तेथे पाणीच पाणी साचले. असंख्य पक्ष्यांची घरटी त्या पाण्यात वाहून गेली. प्राण्यांच्या घराचेही नुकसान झाले. जंगलातील कोणतीच जागा सुरक्षित राहिलीच नव्हती. जेथे पशुपक्षी आपल्या पिल्लांना घेऊन आडोसा घेतील. जंगलात आलेला हा पूर महाभयंकर होता. ह्या संकटातून मार्ग काढण्यासाठी सर्व पशुपक्षी आपला राजा सिंबा सिंहाकडे गेले. ह्या पुरामुळे आम्ही खूपच संकटात आहोत बघा महाराज. फक्त तुमच्याकडूनच काहीतरी मदत होऊ शकते, तर तुम्हीच काहीतरी उपाय सुचवा आम्हाला आता महाराज. राजा सर्व ऐकल्यानंतर गंभीर होतो आणि बोलतो,
ही निसर्गाची आपत्ती आहे. ह्यापुढे आपण सर्वच हतबल आहोत आणि ह्याला थांबविणे आपल्या हातात नाही. आणि माझ्या गुहेत ही सर्व जंगलातील प्राणी राहू शकणार एवढी मोठी नाही, त्यामुळेच मी सर्वांना आश्रयही नाही देऊ शकत.
महाराज, आम्ही खूप खूप अपेक्षेने तुमच्याकडे आलो आहोत.
पुराचे पाणी सर्वत्र पसरले आहे. जंगलातील कोणतीच जागा आता अशी राहिली नाही जी पाण्यात बुडाली नाही. म्हणून आपण सर्व कालीघाटीच्या टेकडीवरील गुहेत जाऊया आणि तेथेच आश्रय घेऊया. आपण सर्व फक्त आता तेथेच सुरक्षित राहू शकतो.
हो महाराज, आम्हाला मारण्याचा बेत आहे तर येथेच मारा, नाही तर त्या पुरामुळे तसंही मरणारच आहोत आम्ही. त्यासाठी तेथे जाऊन मरणाची वाट का पाहायची? हो हो महाराज, आणि आम्ही या पुराच्या पाण्यातच मरून जात, पण त्या भूताच्या गुहेत आम्ही नाही येणार रे बाबा, म्हणतो मी.
महाराज, कदाचित तुम्ही विसरले आहात, ती कालीघाटीची टेकडीजवळील गुहा किती भयंकर आहे. ती गुहा वर्षानुवर्ष बंद आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्या जंगलाच्या रक्षणासाठीच ती बंद केली असणार ना? आणि त्या गुहेत गेलेला पुन्हा परत कधीच येत नाही. तेथे आपण अजून मोठ्या संकटात सापडू शकतो.
कालीघाटीच्या त्या टेकडीवरील गुहेत जाण्यास कोणीच तयार होईना.
हे बघा माझ्या प्रजाजनांनो, या गुहेच्या भीतीपोटी जर आपण तेथे नाही गेलो तर या पुरामध्ये बुडून मरूच. त्यापेक्षा आपण प्रयत्न करून बघूयात ना आपले प्राण वाचविण्यासाठी. आणि ज्यांना माझ्यावर विश्वास आहे त्यांनी माझ्यासोबत चला. मी जिवंत असेपर्यंत तुम्हाला मी काहीच होऊ देणार नाही.
आपल्या राजाने बोललेले ऐकून जंगलातील सर्व पशुपक्षी राजासोबत जाऊ लागतात. पुढे राजा आणि मागे सर्व प्रजाजन चालत असतात. ते सर्व गुहेपाशी पोचतात. सर्व प्राण्यांचा भीतीने थरकाप उडाला होता. पाऊस काही थांबण्याचे नाव घेईना. आकाशात विजेचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट होत. महाराज, मी काय म्हणतो, आपण गुहेपाशी तर आलो, पण आता मध्ये कसं जायचं? ही गुहा तर बंद दिसत आहे. एवढा मोठा दगड आहे येथे.
हत्तीदादा, तुम्ही ह्या गुहेच्या जवळचा हा दगड बाजूला करा.
मग हत्ती त्या दगडाला बाजूला सारतो. महाराज, आता आपण मध्ये जायचं की नाही? मला तर फारच भीती वाटते पहा.
माझ्या सर्व प्रजाजनांनो, तुम्ही सर्व येथेच थांबा. मी आधी मध्ये जातो आणि पाहतो की आतमध्ये कोणते संकट तर नाही. मी जर व्यवस्थितरित्या बाहेर आलो तरच तुम्ही माझ्यासोबत पुन्हा त्या गुहेत या, आणि जर मी बाहेर नाही आलो तर समजून जा तुमच्यासाठी मी शहीद झालो आहे. मग तुम्ही ह्या टेकडीच्या दुसऱ्या बाजूला जाऊन आपले प्राण वाचविण्याचा प्रयत्न करा.
मग सर्व पशुपक्षी तेथेच गुहेबाहेर थांबतात आणि सिंबासिंह गुहेच्या आतमध्ये जातो. तो जसा त्या गुहेच्या आतमध्ये प्रवेश करतो तेथे काळा कुठ्ठ अंधार असतो. तो हळूहळू आतमध्ये जातो. तर काय आश्चर्य, गुहेच्या दुसऱ्या टोकावरून प्रकाश दिसत असतो. तो घाईघाईत तेथे जातो आणि पाहतात तर काय, गुहेच्या दुसऱ्या बाजूला एक अजून जंगल असते आणि त्या जंगलामध्ये विविध प्रकारचे फळझाडे असतात, खायच्या वेळी असतात, फुलझाडे असतात, सुंदर असे ते जंगल असते. पण त्याच्यामध्ये एकही प्राणी त्यांना दिसत नाही. ते त्या जंगलात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात. जसे ते तेथे प्रवेश करण्यासाठी पाय उचलतात तेथे अजून एक सिंह येतो.
तेथेच थांब. तुझी हिंमत कशी झाली ह्या जंगलात प्रवेश करण्याची? तू ह्या पवित्र जंगलामध्ये प्रवेश करू शकत नाहीस. तू या गुहेत कसा काय आलास? तुला तुझे प्राण प्रिय नाहीत का? महाराज, माफ करा, मी सिम्बा सिंह माझ्या जंगलाचा राजा आहे. माझ्या जंगलात पुराने हाहाकार माजवला आहे. सर्वत्र पाणी पसरले आहे. माझे प्रजाजन आज मोठ्या संकटात सापडले आहे. त्यांचे संरक्षण करणं हे माझे प्रथम कर्तव्य आहे आणि त्यासाठीच मी माझ्या सर्व प्रजाजनांना घेऊन या गुहेत आश्रय मिळवण्यासाठी आलो आहे. तुम्ही कृपा करा आणि आम्हा सर्वांना येथे आश्रय द्यावा. <laughs> तुझी कारणं तुझ्याकडेच ठेव. असे किती आले आणि किती गेले. सर्व येथे फक्त आणि फक्त आपल्या स्वार्थासाठीच येतात आणि तू परमार्थाच्या गोष्टी करत आहेस. नाही नाही, शक्य नाही. आमच्या या जंगलामध्ये तुमच्यासारख्या स्वार्थी प्राण्यांना आम्ही जागा देऊ शकत नाही. येथून निघून जा. ह्या गुहेत येणाऱ्या प्रत्येकाचा विनाशच झाला आहे, तुझाही होईल. त्यासाठी आत्ताच्या आत्ता तू येथून निघून जा. महाराज, मी काहीच खोटं बोलत नाहीये, कारण देत नाहीये, खरं तेच सांगतोय. बाहेर पावसाने धुमाकूळ घातला आहे आणि सर्वत्र पूर आला आहे. माझ्या सर्व प्राण्यांची घरं वाहून गेली आहे. ते सर्व विनाघर कसे राहतील? त्यांना येथे फक्त पुराचं पाणी ओसडेपर्यंतच आश्रय हवा आहे, तेवढा तुम्ही द्यावा. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की मी माझ्या स्वार्थासाठी येथे आलो आहे तर ठीक आहे, आपण युद्ध करूया. जर मी जिंकलो तर माझ्या सर्व प्रजाजनांना तुम्ही येथे आश्रय द्यावा आणि जर मी त्या युद्धात मरण पावलो तर मी माझे प्राण माझ्या प्रजाजनांसाठीच गमावले आहेत, त्याच्यामुळे मला आनंदच होईल आणि माझे सर्व प्राणी पशु माझा जय जयकार करतील आणि एक चांगली आठवण मी त्यांच्या मनामध्ये निर्माण करू शकेन.
हे सर्व ऐकून तो सिंह थोडा शांत होतो आणि स्मित हास्य करतो आणि काही क्षणातच त्या सिंहाचे परिवर्तन एका सुंदर अशा देवी मातेमध्ये होते. मग त्या देवी माता बोलतात,
खरंच महाराज, मी खुश झाली. आजपर्यंत येथे येणारा प्रत्येक प्राणी हा फक्त स्वतःच्या स्वार्थासाठीच येत होता. तुम्ही पहिले आहात जे दुसऱ्यांसाठी आलेले आहात आणि ही बाब खरंच खूप मोठी आहे. ठीक आहे, तुम्ही तुमच्या सर्व प्राणी पशुसोबत या जंगलामध्ये राहू शकता जोपर्यंत तुमचे जंगल राहण्यासाठी सुरक्षित होत नाही तोपर्यंत. आनंदाने राहा.
असं बोलून त्या देवी माता तेथून निघून जातात आणि सिंबासिंह आपल्या सर्व प्रजाजनांना त्या गुहेमध्ये बोलवतो आणि घडलेला सर्व प्रकार सांगतात. मग सर्व प्राणी त्या जंगलामध्ये राहू लागतात आणि जसं पुराचं पाणी ओसरतं तसे सर्व प्राणी आपल्या जंगलात परततात आणि नव्याने सुरुवात करतात आणि सर्व प्राणी आनंदाने राहतात.
शिकवण: कितीही मोठं संकट आले तरी हार न मानता प्रयत्न करणे खूप गरजेचे आहे. शेवटपर्यंत प्रयत्न केल्याने आपण एक ना एक दिवस यशस्वी नक्कीच होतो.